नमस्कार, आर टी ओनली यूट्यूब चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि तुमचे तिघं हप्ते बाकी असेल तर कोणत्या दिवशी पैसे येणार आहेत आणि संकेतस्थळसुद्धा बंद करण्यात आले तर ॲप्लिकेशन कुठे भरायचं आणि सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, तुमचे पैसे आले नसेल, तिघं हप्ते आले नसेल किंवा तुमचे ॲप्लिकेशन अप्रूव्हल होऊनसुद्धा तुमचे पैसे आले नसेल तर पैसे पैशासाठी हेल्पलाईन नंबरवरती कसे कॉन्टॅक्ट करायचं आणि ते पाच मिनटात तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देते. ते आपण ऑलरेडी व्हिडिओ पाहिलं होतं, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. मागच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड प्रोसेस पाहिले होती, तक्रार कशी करायची आणि आपले जे पेंडिंगला पैसे असेल किंवा डी बी टी ॲक्टिव्ह नसेल आणि पेंडिंगला असेल तुमचे पैसे आणि नंतर तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह करूनसुद्धा तुम्हाला पैसे आले नसेल तर तुम्ही त्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला तिसरा हप्ता केव्हा येणार आहेत ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बघा, खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस केलं नसेल तर प्रेस करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तेरा नऊ दोन हजार चोवीसचे न्यूज आहे. या न्यूजमध्ये काय म्हटले आणि तिसरा हप्ता कसं येणार आहेत आणि ऑफलाईन ॲप्लिकेशन आता संकेतस्थळ बंद करण्यात आले तर संकेतस्थळवरती न भरता कुठे फॉर्म भरायचं ते सर्व डिटेल आपण बघायचं आहे. तेरा नऊ दोन हजार चोवीस ॲप आणि संकेतस्थळ, ॲप्स आणि संकेतस्थळ बंद, लाडली बहीण योजना अर्ज कसा करावा, कसा भरावा. खाली बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले आहेत, बघा या ठिकाणी लक्ष ठेवायचं, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. बघा, ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असून अनेक जण समा सन्मान निधीच्या प्रतीक्षेत आहेत. बघा, सन्मान निधीच्या प्रतीक्षेत आहेत तर सप्टेंबर महिन्यात अर्ज करण्यात येत आहेत, परंतु आता फक्त अंगणवाडी सेविकाच अर्ज भरू शकणार आहेत. बघा, सप्टेंबरमध्ये जे राहिले असेल फॉर्म भरण्यात भरायला भ भरायचं बाकी असेल त्यांनी अर्ज कुठे भरायचं आहे, तर फक्त आता अंगणवाडी सेविकाच अर्ज भरू शकणार आहेत. नारी शक्ती ॲप्स आणि संकेतस्थळ बंद असल्याने जवळच्या अंगणवाडी सेविकाकडून अर्ज भरून घ्यावे लागणार आहेत. हे अधिकार आता फक्त अंगणवाडी सेविकांना देण्यात आला आहे. बघा, तुमचं ॲप्लिकेशन बाकी असेल तर तुम्ही फक्त आता अंगणवाडी सेविका यांनाच अधिकार दिले देण्यात आले आणि त्यांच्याकडनं अर्ज भरून घे घ्यायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत पात्र महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जा ज जमा झाले असून अनेकजण सन्मान निधीची प्रतीक्षेत आहे. आता कोणत्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकतात ते सर्व डिटेल आपण पाहिलं. आता या ठिकाणी बघा, भरू शकणार आहेत. नारी शक्ती ॲपसुद्धा बंद करण्यात आले आहे आणि वेबसाईटसुद्धा बंद करण्यात आले. तर तुम्ही फक्त आता अंगणवाडी सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचा अर्ज भरू शकतात. अंगणवाडी सेविका सेविका महिलाकडून अर्ज भरून घे घेणार. अर्ज अर्जाची छाननी झाल्यानंतर अंगणवाडी सेविका त्यांची नोंदणी ऑनलाईन करणार आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या कार्यालयाकडून मिळाली आहे. बघा, कोणी म्हटले आदित्य बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्या कार्यालयाकडून मिळा मिळाली आहे. त्यामुळे तुम्ही अर्ज अजूनही अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर जवळच्या अंगणवाडीत जाऊन सेवका सेवकाशी संपर्क साध साधा आणि तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज भरू भरून घ्यायचे आहे. सरकारी सरकारची बँका बँकांना तबी तबी रिझर्व्ह बँकेकडे धाव. आता या ठिकाणी काय असेल, हे रिझर्व्ह बँकेकडे धाव का करण्यात आले, तर बघा या ठिकाणी महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यांनी बुधवारी राज्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांची बै ची बैठक घेतली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र ही रक्कम लाभार्थ्यांना खात लाभार्थ्यांना खात्यातून न काढता येणे, कर्जाचे स थकीत हप्त्यामध्ये जमा झालेले वळती करून घेणे असे प्रकार उघड झाले आहेत. त्यामुळे महिला लाभार्थ्यांना योजनेचे प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याने चित्र राज्यात अनेक ठिकाणी दिसत आहे. असल्याने महिलांना तक्रारी वाढत महिलांच्या तक्रारी वाढत आहे. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारचे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी सर्व बँकांना सूचना दिली होती. तरीही अनेक ठिकाणी पैसे काप कापणे सुरूच असून तशा तक्रारी ही आल्या असल्याचे असल्याचे महिला मात्र ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यातून न काढता येणे, कर्जाच्या थकीत हप्त्यामध्येही जमा झालेले वळती करून घेणे असे प्रकार उघड झाले आहेत. त्यामुळे महिला लाभार्थ्यांना योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्याने चित्र राज्यात दिसत आहे. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारचे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बालविकास विभागाने सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी सर्व बँकांना केली होती. तरी अनेक ठिकाणी पैसे कापले जात आहे. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आता बघा, ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे इम्पॉर्टंट आहेत. तर बघा, ज्यांना पैसे आले नसेल, ज्यांचे पैसे आले नाही त्यांनी घाबरू नका. तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे व तुमचे बँक खाते आधारसोबत लिंक आहे तर नक्की तुम्हाला पैसे काही लिस्ट उशिरा महिला व बालविकास विभागापर्यंत आल्या व त्या बँकापर्यंत उशिरा पोचता पोचता म्हणून काहीचे फॉर्म अप्रुव्हल असून पैसे आले न नाही तरी तिसऱ्या हप्त्यात सर्वांचे पैसे येणार आहेत. बघा, तुमचं अर्ज अप्रुव्हल झाले, तुमचं अर्ज अप्रुव्हल होऊनसुद्धा तुमचे पैसे आले नसेल तर तिसऱ्या हप्त्यामध्ये कन्वर्ट होऊन तुमचे पैसे येणार आहेत. आता पैसे कोणत्या दिवशी येणार आहेत तर बघा, या ठिकाणी आर बी आनंदाची बातमी, तिसरा हप्ता चार हजार पाचशे रुपयाचा असेल. आता तिसरा हप्ता कितीचा असेल? चार हजार पाचशे रुपयाचा. ज्यांचं दोन हप्ते थकले असेल, दोन हप्तेचं बा दोन हप्ते बाकी असेल आणि तिसरा हप्ता ॲड करून त्यांचं साडेचार हजार रुपये येणार आहेत. तर कोणत्या दिवशी येणार आहे पैसे? तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने दोन टप्प्यामध्ये या योजनेचा पैसा लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा केला आहे. परंतु असे अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु त्यांना पैसे मिळाले नाही. अशा सर्व महिलांना चौदा ते सतरा सप्टेंबर या कालावधीमध्ये त्यांच्या खात्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. कोणत्या तारखेला पैसे येणार आहेत? तर बघा, चौदा ते सतरा सप्टेंबरपर्यंत तुमचे पैसे सर्व जे तुमचं तिसरा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहे. या संदर्भात माहिती मिळाली असता लाभार्थी वितरण सोहळा कार्यक्रम दोन हजार चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे आयोजित करण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये तारखेला जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने दोन टप्प्यामध्ये या योजनेचे पैसे लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा केले आहे. परंतु असे अनेक महिलांना आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु त्यांना पैसे मिळाले नाही. अशा सर्व महिलांना चौदा ते सतरा सप्टेंबरला पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने दोन टप्प्यामध्ये या योजनेचे पैसे लाखो महिलांच्या खात्यामध्ये टाकले आहेत. या संदर्भात माहिती मिळाली असता लाभार्थी वितरण सोहळा कार्यक्रम चौदा सप्टेंबरला होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तिसरा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे ते आपण पाहिलं. चौदा ते सतरा सप्टेंबरपर्यंत तिसरा हप्ता येऊन जाणार आहे. तुमचे फॉर्म अप्रुव्हल होऊनसुद्धा तुम्हाला पैसे आले नसेल तर टेन्शन घेऊ नका.
तिसऱ्या हप्त्यामध्ये चौदा ते सतरा सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार येऊ येऊन जाणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.